बघ पहिल्याच दोन बघ, ही बघ कवटाच्या कुर्ल्या नुसते आहेत.
हो बघ.
हे बघ दिसतंय बघ, ऑरेंज ऑरेंज दिसतंय. हे बघ झंटाला बघ, झेंगाट झेंगाट, दोन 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 कुर्ल्या. या बघ दोन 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 दोन
आल्या.
दोन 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 दोन. ना एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी आज आपण आलो आहोत बघा ना, मग आपल्या चिंबोऱ्या म्हणजे आपली स्पेशालिटी ऑलरेडी पाणी भरलं, त्याच्यामुळे मी जास्त काही बोललो नाही. चला आपण टाकू पहिला फक्त टाकायला करू सुरुवात. असं आपण टाकत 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 जायचं. आपण लय लेट झालो आणि पाणी पहिलेच धरलं बरोबर. मँग्रोव्हची साईज बघता तुम्ही जिटांची, खतरनाक साईज आहे ना.
मोठ्यात दंब.
अरे हा तर खूप मोठा मँग्रोव्ह दिसतो, बघितलास का कधी एवढा? <laughs> हो माय गॉड आहे रे. तू आहेस म्हणून तेवढ्याला ओके गेले सगळे. सवय हे बघ, आमचं मोठं असतं ना पाण्यात.
मित्रांनो, आताच मी दादासोबत गेलेलो, गणेश दादाबरोबर गेलो. आपलं ते ट्रॅप टाकून आलो आम्ही क्रॅबसाठी आणि मी जस्ट आलो. दादा परत घुसूनसाठी गेलेला आहे. बघा आता ह्या फॉर्ममध्ये मी गेलेलो, खाली चप्पल नाही आणि भरपूर दादा भरपूर काही कठीण आहे, सिम्पल प्रोसेस नाही आहे खूप. म्हणजे पाय बघा हे झाले पूर्ण खाली, खूप हे आहेत ना, नंतर त्याला काय म्हणतात दादा, ते काय असतं खाली?
खडप खडप.
खडप, ते खूप शार्प असतात आणि माझ्याकडे तसे बूट्स नाही म्हणून मी तसे घातले नाही. तर खूप कट झाले असं वाटतं मला आणि खूप मेहनत आहे. दादा परत गेलेला आहे आणि मी पुन्हा एक्झॉस्टेड झालो आहे, ऊन पण एवढं आहे आणि खतरनाक आहे. चला आता जाऊ पुढं. आता मी दादा परत जाणार नाही कारण की मला खूप असा त्रास झालेला आहे आणि खूप मेहनत असे, खूप मेहनत असते याच्या मागे आणि उगाच मासे एवढे आपल्याला इझिली भेटतात.
आज आपल्यासोबत आहे ना एक सेलिब्रिटी आहेत, म्हणजे आशुतोष खांडे, खाऊ गल्ली त्यांचं चॅनल आहे.
सेलिब्रिटी.
फेसबुक, युट्यूब, इन्स्टा सगळीकडे तुम्हाला चॅनल बघायला भेटेल आणि मस्त फुल फेमस, फुल पब्लिक आहे.
येस.
तर तुला आज मी आमचा फगांचा धंदा दाखवणार आहे कसं असतं त्याला मी आणि एक अनुभव म्हणून तो सोबत आलाय.
अच्छा,
100% त्याला अनुभव, चांगला अनुभव येणार आहे. तर चला आता मी जातो हो कोला.
बघूया.
चला आता जवळजवळ 15 ते 20 मिनिटं झाली फक्त कोण. आता चाललो आपण फग उकवाला, कारण पाणी बघताय ऑलरेडी पाणी फुल भरलाय. चिंबोऱ्या काय करताना काय येतात बघू आता जाऊन. चला या बघ, पहिले दोन बघ, <laughs> कुर्ला आणि कुर्ली.
हो
पहिलेच पगान दोन चिंबोऱ्या, पहिलेच पगान काम 25.
आणि नाका टाकते ना.
पहिलाच झोला न पाणी झालंय छातीवर. जरा असा एका साईडला कखरा आहे बघतोय तू.
ते पण टाकले ना.
तो तयार तयार पुरा आहे, पुरा आहे.
हा.
दोन आले आणि पण साईज बारीक आहे.
आम्हा हातावर टाकशी.
आली आली आली, ऊस जेवून आली डायरेक्ट कुर्ली. कुर्ली आली बघ कुर्ली. इकडे वरच्या बघण्याची मुरे येते.
हा.
कुर्ली कुर्ली हे बघ, कवटाची कुर्ली आली बघ, कवटाची कुर्ली प्रो मॅक्स.
ही बघ कवटाच्या कुर्ल्या नुसते आहेत. हे बघ दिसतंय बघ कवट, ऑरेंज ऑरेंज दिसतंय.
कसली चन मारून येते ना. अरे कवट आहे.
बारीक आली असले जागन, बारीक आली चिंबोरी. कवटाची कुर्ली आहे. हे बघ कवटाची कुर्ली बघ, निघली बघ बाहेर दिसते पण तू. आज आपण जेवायला कवटाच्याच कुर्ल्या बनवू. हे बघ झंगटा आला बघ, झेंगाट झेंगाट झेंगाट, लफरा जोरपा. अजून काय? हा सुटला सुटला. हे बघ
हे बसवलं ना तुम्ही.
कवटाची कुर्ली
नुसता कुर्ल्या.
लगेच. दोन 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 कुर्ल्या, दोन कुर्ल्या, दोन.
कवटाच्या का माहिती काही नाही तर.
एक जेली फाटलाय बघ, फाटलाय तर बघा ना, आवरा पाणी गेलं.
बघू मी फाटलाय.
या बघ दोन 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 दोन
बघ येतंय का नाही?
दोन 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 दोन.
नुसता दोन दोन.
नुसत्या दोन दोन आहेत आणि प्रत्येक फगास
मीनीच टाकलं ना शेवटी.
दाखव, त्या तोंड दाखव, तुला तोंड दाखव. जोरपा जोरपा
हे बघ.
त्यांच्या बाजूला इथं.
नाही तर खरं आतमध्ये नाही बोयाचा होतो.
अरे पल तखरा आला पग आले
दोन दोन.
दोन दोन, त्यांची एक बारके एकच जेव्हा पण शेजार
थांब ये. थांब ते.
टाकला बघ.
नाही नाही तुम्ही खरं गाठ तो माझी तर चुकी नाही.
येऊ बघ बघ जैन तरी
पायावर.
आज बघा गव्हांचा हिरो, गव्हाणगावचा हिरो शुभम. शुभम आपल्या सोबत आहे, ओम स्मित आहे आणि आपला बंटू.
उरलू.
चला फौकोला जाऊ, फौको आधी पहिला.
ते बालदीवर ठेवू ना. हा, पैसा ठेव बालदीवर.
बाबा बारीक
बारीकच होता. खबरे.
अच्छा कुर्ली आली आली. टाक आता ठेवतो तशी वस्तीला.
किलो.
पिशवी आली, पक्का वजनाला असेल.
हा.
कुर्ली कुर्ली ही बघ. आहे कुर्ली असत जास्त. कवटाची आहे ही बघ, दिसते बघ ऑरेंज ऑरेंज. बघा आता बाहेर आलो ना मग मोठे येणारच तुला.
मोठी चिंबोरी.
आता आली बघ, कडक साईज,
सांभाळून खूप खतरनाक आहे ना.
खतरनाक चावतान त्या. हे करायला नाही भेटत रे.
हो हो, थांबा एक मिनिट, फोन थांब थांब.
त्याला येईल ना.
तर बघू बांधलं.
हे बघ, ही अशी बांधाची अशी पद्धत आहे. असा धागा घ्यायचा नॉर्मल खालशी, नंतर वर्ण शिंगराच्या वर्ण घेऊन शिंगरामध्ये हे बघा इकडे असे शिंगराच्या आतमध्ये आणि या परत ते शिंगराच्या आतमध्ये असं घेऊन शिंगराच्या खालनं अशी कवटीच्या मागून बांधायच्या इथं कवटीवर.
अच्छा, हो झाली.
झाली चिंबोरी बांधून.
अरे
हा मेल आहे,
मेल आहे त्याचा कसं ओळखायचं असं?
ते दाखवतो तुला, एक मिनिट दाखवतो. मेल आणि फिमेल तुला दोन्ही चिंबोऱ्या दाखवतो.
ओके दादा, तुला किती वेळा चावला असेल अंदाज?
आयडियाच नाही.
खूप वेळ ना.
ही फिमेल आहे, हा मेल, हा फिमेल.
अरे वा, ओके.
दिसले?
अच्छा, हे फिमेल खूप ब्रॉड असते, याची अंडी असते ना?
ब्लॅक कलरचा असतो आणि असा रुंद बदामार्ग असतो आणि असा लांबट असतो मेल.
अच्छा अच्छा.
कुर्ली बघ, कुर्ली.
दादाला कुर्ले पण म्हणतात काय?
कुर्ला म्हणजे मेल, कुर्ली म्हणजे फिमेल. हे बघ चिंबोऱ्या या आपला बनवासाठी एवढ्या चिंबोऱ्या बांधल्या आता कडक.
हो अच्छा.
चला आता ठेवू, भरपूर भेटले ना अजून, या फक्त दाखवलं येते तुम्हाला. जाऊ
आता असं शॉर्ट घे, 4-5 घे.
मग ते तिकडे घेऊ बांधायला.
नाही नाही, इथून इथून.